प्रेम मानवी मनातील एक उत्कंठ भावना. प्रेम या अडीच अक्षरी शब्दाला इंग्रजीत लव म्हणतात. आता तुम्ही म्हणाल, हा काय बाळबोधपणा, हे सर्वांनाच माहिती आहे. पण हे सांगायचे कारण म्हणजे याच प्रेमाचा अतिरेक झाल्याने चीनमधील एका 18 वर्षाच्या तरुणीला Love Brain नावाचा आजार झाल्याचे निदान डॉक्टरांनी केले आहे. प्रेमाच्या उत्कंठ भावनेत आकंठ बुडालेल्या तरुणीने आपल्या प्रियकराला दररोज शेकडो फोन आणि मेसेज पाठवण्यास सुरुवात केली. एक दिवस तर कहरच झाला. तिने प्रियकराला 100हून अधिक वेळा फोन केले आणि तेवढेच मेसेजही केले. त्याच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. यानंतर तिने घरात गोंधळ घालायला सुरुवात केली. इमारतीच्या बाल्कनीतून उडी मारण्याची धमकीही दिली. अखेर पोलिसांना पाचारण करावे लागले. वैद्यकीय तपासणीनंतर डॉक्टरांनी तरुणीला Love Brain झाल्याचे निदान केले. आता जाणून घ्या या आजाराविषयी. साऊथ चायना मॉर्निंग पोस्टने दिलेल्या वृत्तानुसार 18 वर्षाच्या तरुणीचे एका तरुणासोबत प्रेमसंबंध आहेत. मागील काही दिवसांपासून तिच्या वागणुकीत अचानक बदल झाला. ती प्रेमात आकंठ बुडाली होती. ती आपल्या प्रियकरासोबत प्रत्येक गोष्ट शेअर करू लागली. ती त्याच्यावर पूर्णपणे अवलंबून राहू लागली. सातत्याने तो कोठे आहे, काय करत आहे यासाठी दिवसातून शेकडो वेळा कॉल आणि मेसेज करू लागली. एक दिवस तर कहरच झाला. आपल्या प्रियकराला एका दिवसात 100पेक्षा अधिक वेळा फोन केला. त्याने उत्तर दिले नसल्याने ती प्रचंड अस्वस्थ झाली. तिने घरातील साहित्याची तोडफोड सुरू केली. अखेर स्वतःच्या सुरक्षिततेसाठी प्रियकराने पोलिसांकडे धाव घेतली. याची माहिती मिळताच तरुणीने इमारतीच्या बाल्कनीतून उडी मारण्याची धमकी दिल्याने परिस्थिती आणखी बिकट झाली. पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तरुणीला ताब्यात घेतले. तिची मानसिक स्थिती ठीक नसल्याचे त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी तिला रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी तिला Love Brain डिसीज असल्याचे निदान केले. Love Brain ही काही मेडिकल सायन्समधील संज्ञा नाही, पण प्रेमी युगुलांमधील प्रेमाची मोठी उत्कंठता हा एक प्रकारे मानसिक विकारच मानला जातो. याला बॉर्डरलाईन पर्सनॅलिटी डिसऑर्डर असे म्हणतात. या आजारात एखाद्या व्यक्तीवरील प्रेम इतके वरचढ होते की हा विकार झालेल्या व्यक्तीला आपल्याला प्रिय असणारी व्यक्ती सतत आपल्यासोबतच राहावी असे वाटते. तसेच ही व्यक्ती सोबत नसेल तर ती काय करत असेल याबद्दलही सर्व काही जाणून घेण्याची प्रचंड उत्सुकता असते. अशा प्रकारच्या बॉर्डरलाईन पर्सनॅलिटी डिसऑर्डरला Love Brain ही संज्ञा वापरली जाते. सध्या तरुणीवर मानसिक उपचार सुरू आहेत. तिच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टर डुना यांनी सांगितले की Love Brain हा विकार काही वेळा चिंता, नैराश्य आणि इतर परिस्थितींसोबत होऊ शकतो. अशा परिस्थितीत बालपणातील मानसिक तणावाशी संबंधित असू शकतो. बहुतांश वेळा ज्या मुलांचे बालपणात आपल्या पालकांबरोबर चांगले संबंध नसतात त्यांना हा विकार होण्याची शक्यता असते, असे त्यांनी स्पष्ट केले. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.